I News.
गेल्या 5 दिवसांपासून सुरू असलेल्या तळवाडे भामेर एक्सप्रेस कालव्यासंदर्भातील शेतकऱ्यांचे आमरण उपोषण अखेर खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्या मध्यस्थीमुळे मागे घेण्यात आले. तळवाडे ग्रामस्थ व परिसरातील शेतकऱ्यांनी ही माहिती दिली. baglan तालुक्याचे राजकारण गेल्या 35 वर्षांपासून या कालव्याच्या पाण्यावर केंद्रित राहिले आहे. आतापर्यंत अनेक लोकप्रतिनिधींनी पोकळ आश्वासने देऊन ही बाब दुर्लक्षित केली. शासनाकडून 100 कोटींपेक्षा अधिक निधी खर्च झाला असला तरी कालवा पूर्णत्वास जाऊ शकलेला नाही. कटगड बंधाऱ्यापासून तळवाडे धरणापर्यंत 27 किलोमीटर अंतर आहे. दरवर्षी हरणबारी धरण भरल्यानंतर मोसम नदीमार्गे पाणी कटगड बंधाऱ्यात येते व तेथून कालव्याद्वारे तळवाडे डॅमकडे वाहते. मात्र कालव्याच्या बांधकामातील गंभीर त्रुटीमुळे अनेक ठिकाणी गळती होते. परिणामी पाणी धरणात पोहोचतच नाही. चालू वर्षी मोसम नदी वाहती असतानाही तळवाडे धरण कोरडेच आहे. त्यामुळे पिण्याचे पाणी, जनावरांचा चारा व शेतीसाठी पाण्याची गंभीर टंचाई भासत आहे. प्रशासन दरबारी वारंवार पाठपुरावा करूनही कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी 21 ऑगस्टपासून पाटचाऱ्याजवळ आमरण उपोषण सुरू केले होते. उपोषणाच्या 5व्या दिवशी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी प्रत्यक्ष भेट देत आंदोलकांशी संवाद साधला. त्यांनी उपाययोजनांसंदर्भात आश्वासन दिले. त्यामध्ये लवकरच नाशिक येथे संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेण्यात येईल. कालव्याच्या सुरुवातीच्या 5 किलोमीटर परिसरात पाईप टाकण्यात येईल. चांगल्या रस्त्याची निर्मिती केली जाईल. कालव्यातील गळती तातडीने बंद करण्यात येईल. अन्य अडचणी उद्भवल्यास त्या देखील सोडवण्यात येतील, असे आश्वासन दिले. यावेळी पाटबंधारे विभागाने ग्रामस्थांच्या मागण्या लेखी स्वरूपात मान्य केल्याने उपोषणकर्त्यांनी समाधान व्यक्त करत उपोषण सोडवण्यासाठी बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, शेतकरी संघटनेचे दीपक पगार, बळीराजा संघटनेचे भाऊसाहेब आहिरे, माजी जिल्हा परिषद सदस्य यतीन पगार, जितेंद्र सूर्यवंशी, प्रकाश देवरे, लालचंद सोनवणे, रवींद्र सोनवणे, प्रेम राणा मगर आदींनी मध्यस्थी केली. तळवाडे ग्रामस्थ आणि परिसरातील शेतकऱ्यांनी पाटबंधारे विभागाचे व सर्व मध्यस्थांचे आभार मानले आहेत. आता प्रशासनाने दिलेली आश्वासने तातडीने व प्रभावीपणे पूर्ण करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.